नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी आज तुम्हाला भारतामधील सर्वात कमी फी स्ट्रक्चरचे जे राज्य आहे त्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. तर ते स्टेट असेल ते म्हणजे केरळा. तर केरळामध्ये भरपूर कॉलेजेस आहेत आणि आपल्याला कमी फीमध्ये ॲडमिशन केरळामध्ये मिळू शकतं आणि या स्टेटबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी Abhijit Patil, educational counsellor, Ansh admission consultancy, Solapur. तर पहिला विचार करूयात की केरळामध्ये नेमके कॉलेजेस किती आहेत. तर केरळामध्ये एकूण वीस प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. वीस प्रायव्हेट कॉलेजेसमधून एकूण तीन हजार सीट्स ज्या आहेत तर त्या भरल्या जातात. पण हे केरळा स्टेट जे आहे तर ते ओपन स्टेट आहे. फक्त पंधरा टक्के एवढ्या जागा ज्या असतात तर त्या इतर भारतीयांसाठी राखीव असणार आहेत. तर तीन हजारच्या पंधरा टक्के म्हणजे फक्त साडेचारशे सीट जे आहेत तर ते या स्टेटमध्ये अवेलेबल आहेत. तर या कॉलेजमध्ये जे पण फी स्ट्रक्चर आकारली केली जाते किंवा जे पण हॉस्टेल मेस फी किंवा वार्षिक इन्क्रीमेंट जे घेतल्या जातात तर त्यानुसार हे कॉलेज जे आहे तर या कॉलेजचं पॅकेज जे आहे तर टोटल पन्नास ते साठ लाख पाच वर्षासाठी जात असतं. तर केरळ स्टेटमध्ये सर्वात लोएस्ट फी जी आहे तर ती सात लाख एकाहत्तर हजार पाचशे पंच्याण्णव एवढी आहे. त्याचबरोबर ती हायेस्ट फी जी आहे तर ती आठ लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे रुपये एवढी आहे. आठ लाख म्हणजे जवळजवळ नऊ लाखाच्या आसपास ती फी येते. आणि ते कॉलेज जे आहे तर ते म्हणजे पलक्कड I am S हे वालायरला हे कॉलेज येतं. आणि कालपासूनच म्हणजे कालच केरळाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती याचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे की नव्यानं अजून एकदा हे फॉर्म भरण्यास सुरू झालेलं आहे. तर त्याची लास्ट डेट जी आहे तर ते सव्वीस जून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरून त्याचं पेमेंट करू शकता. या केरळा स्टेटमध्ये जर आपल्याला एखादं कॉलेज निवडायचं असेल तर त्यासाठी आपल्याला एक लाख रुपयाची सिक्युरिटी द्यावी लागते. आणि यासाठी जो ऑल इंडिया रँक आहे की कोणत्या मुलांनी अप्लाय करायचं, सर्वांनाच हे कॉलेज मिळणार नाही, तर हा जो आहे तो तो बहात्तर हजार आहे. आणि याची वेबसाईट जी आहे तर ते C E E dot Kerala dot government dot in या वेबसाईटवरती अप्लाय करू शकता. यानंतर तुम्ही प्रवेश घेऊ शकता. पण यासाठी एक अट आहे की तुमचा ऑल इंडिया रँक जो आहे तर तो बहात्तर हजाराच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे, तरच तुमचं ॲडमिशन होऊ शकेल. अन्यथा खूप कमी मार्कावरती या कॉलेजेसला ॲडमिशन होऊ शकणार नाही. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर ती हा चॅनल शेअर करा. अशाच माहिती मी तुम्हाला नेहमी देत जाईन. धन्यवाद.